आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शिवरात्रीच्या या महान पर्व काळामध्ये भगवान शंकराची पूजा करून त्यांना प्रसन्न करून घेण्याचा काळ म्हणजे महाशिवरात्र असते. सर्व शिवभक्त महाशिवरात्रीची आतुरतेने वाट बघत असतात. वर्षातून एकदा येणारा महाशिवरात्रीचा हा सण सगळ्यांनाच हवासा वाटतो, कारण महाशिवरात्रीच्या काळामध्ये भगवान शंकराची पूजा केल्याने भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. तर सर्व शिवभक्तांना आतुरता आहे महाशिवरात्रीची. तर सगळ्यांना वाटत आहे की महाशिवरात्र कोणत्या दिवशी आहे, महाशिवरात्रीची तारीख काय आहे, महाशिवरात्रीचा मुहूर्त कोणता आहे आणि कोणत्या कालखंडामध्ये महाशिवरात्रीची पूजा केल्यावर भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतील, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, सगळ्या देवतांमध्ये भोळं दैवत भगवान शंकर आहेत. लवकर प्रसन्न होणारं दैवत म्हणजे भगवान शंकर. या भगवान शंकराची, महादेवाची पूजा करण्याची सर्व शिवभक्त महाशिवरात्रीचा काळ निवडतात. या महाशिवरात्रीच्या काळामध्ये भगवान शंकराची, महादेवाची जर आपण पूजा केली तर आपल्यावर ते दैवत प्रसन्न होतं आणि आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. तर मित्रांनो, महाशिवरात्र कोणत्या दिवशी आहे आणि महाशिवरात्रीचा पर्वकाळ काय आहे हे सगळी माहिती मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. पुनश्च एकदा विनंती आहे की तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महाशिवरात्रीचा हा महान पर्वकाळ यावर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांना सुरू होईल आणि तीच महाशिवरात्रीचा महान पर्वकाळ सत्तावीस फेब्रुवारी स-, सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटाला म्हणजे गुरुवारी महाशिवरात्र संपन्न होईल. तर हा महाशिवरात्रीचा पर्वकाळ मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. आणि मित्रांनो, महाशिवरात्रीला भगवान शंकराचा विवाह झालेला आहे. भगवान शंकराचा लग्नाचा दिवस, लग्नाची तारीख म्हणून थोडक्यामध्ये आपण त्याला ॲनिव्हर्सरी असं म्हणू. तर महादेवाचा असा महान पर्वकाळ महाशिवरात्रीच्या टायमाला आहे. येणाऱ्या बुधवारी महाशिवरात्र असल्यामुळे आपल्या सर्व शिवभक्तांना आव्हान आहे की यथोचित भगवान शंकराची पूजा अर्चा करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घ्या, कारण भगवान शंकर हे भोळे दैवत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.